नमस्कार मित्रांनो, प्रथमतः तर जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज महाराष्ट्र सरकारने जो हिंदी भाषेचा, जी हिंदी तिसरी भाषा म्हणून जे आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न केला होता, तो सरकारचा जो काही याच्या पाठीमागचा जो काही कुटील डाव होता, तो डाव आज सरकारच्याच निर्णयानं त्यांच्याच अंगलट आला. आणि हा जो डाव होता हिंदी सक्ती करण्याचा, महाराष्ट्रामध्ये मराठी सक्ती असताना हिंदी सक्ती करण्याचा जो काही डाव सरकारचा होता, तो डाव उधळलेला आहे. कारण सरकारनंच जे हिंदी भाषेच्या हिंदी भाषेच्या समर्थनार्थ जे काही तीन जी आर काढले होते, ते तीनही जी आर त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचं प्रथमतः तर सर्वांचं खूप मनापासून आभार. आणि अशीच मराठी जर एकजूट महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने एकजूट दाखवली तर महाराष्ट्रातून मराठी ही कधीही हद्दपार होणार नाही, मराठीला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, पण हे घडलं कसं? हे इतकं सहज सोपं नव्हतं. मग हे घडलं कसं? कारण आता जे काही अधिवेशन चालू होते, पावसाळी अधिवेशन, त्याच्या पूर्वसंध्येलाच हे विषय इथं स्टॉप का केला? या अधिवेशनामध्ये याचे काय पडसाद उमटले असते आणि येत्या पाच जुलैला जो मोर्चा निघणार होता, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसेचे पक्षप्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, युबीटीचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे या मोर्चाचं नेतृत्व करणार होते, या मोर्चामध्ये सहभागी होणार होते आणि सरकारला हे कुठल्याही परिस्थितीत परवडणारं नव्हतं. त्याच्यामुळं सरकार नमलं. सरकारने आपली बाजू त्या ठिकाणी परखडपणे जरी मांडलेली असली आणि ज्यांनी अजूनही कोणाला ते काही वेगळी समिती वगैरे स्थापन, तरीही सरकारचा पूर्णपणे सरकार या ठिकाणी फेल झालेले आहे. इतकं मेजॉरिटीमध्ये आलेलं सरकार हा निर्णय कसाही लादू शकत होतं, या निर्णयाबाबत ते काहीही करू शकत होतं. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये या सरकारला, या सरकारामध्ये जी खूप मोठ्या संख्येनं जे काही भाजप या ठिकाणी जे आहे, त्या भाजपला खूप मोठा झटका मुंबई आणि इतर महानगरपालिकांमध्ये बसला असता. मराठी माणूस एक होतोय आणि तो एक माणूस मराठी झाला तर कदाचित सत्ताधाऱ्यांची जे काही त्यांची सगळ्या गोष्टी त्या हादरा बसण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस या अत्यंत कुशल नेत्यानं, कुटील आणि कुशल दोन्हीही संक्रमित असलेलं महाराष्ट्रातले मुख्यमंत्री यांनी हा डाव खेळला. परंतु हा डाव खेळत असताना त्यांना त्यांच्या हिंदी भाषिकांवरती मात्र त्यांची रोष त्यांना ओढून घेता येणार आहे किंवा आला.
तर हा जी आर रद्द करण्यापाठीमागचं कारण एकच होतं की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये शिंदेची शिवसेना, खरं तर या जी आरच्या पाठीमागची सुद्धा एक हे आधी सांगतो की शिंदेच्या शिवसेनेला आणि अजित पवारांनी तर स्टँड घेतलाच होता की काय करायचं तुम्हाला पाचवी नंतर करा, अगोदर करता येणार नाही आणि यासाठी आम्ही समर्थन देत नाही. अजित पवारांचा सुद्धा ओपनली स्टँड होता, परंतु शिंदेची शिवसेना मात्र कात्रीत सापडलेली होती. शिंदेच्या शिवसेनेने याच्यामध्ये कुठलीही भूमिका घेतली नाही, कारण शिक्षण मंत्रीच खातं त्यांच्याकडे होतं. दादासो भुसे हे जे शिक्षण मंत्री आहेत महाराष्ट्रातले, त्यांच्या थ्रू जे सगळं चाललं होतं, त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून भाजप बरोबर निशाणा लावत होतं आणि त्यांचा निशाणा अगदी बरोबर बसत होता. या सगळ्यामध्ये वापर झाला तो फक्त शिंदेच्या शिवसेनेचा, तो कसा? तर या सगळ्या गोष्टींमधून आता जे पण काय होणार आहे ते भाजपला दोन्ही बाजून म्हणजे ओकेच आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले ते ऑटोमॅटिक शिंदेची शिवसेना संपते, आणि राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र नाही आले तर उद्धव ठाकरे संपतायत. आणि हेच भारतीय जनता पार्टीला पाहिजे की शिवसेना जितकी कमी मेजॉरिटीमध्ये जाते तितकी भाजप फुल मेजॉरिटीमध्ये येत असते. आणि याच सगळ्या गोष्टींचा विचार करून हा जी आर पुढच्या भविष्यातल्या निवडणुकांसाठी कुठल्याही प्रकारे आपली डोकेदुखी ठरायला नको, मराठी माणूस आपल्यापासून दूर जायला नको, हाच भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे प्रमुख महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा जो काही डाव खेळला तो डाव यशस्वी होईल न होईल ती नंतरची गोष्ट, पण सध्या तरी महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा विजय झालेला आहे. मराठी माणूस एकत्र आला तर तो काय करू शकतो हे याच्यातून दाखवून दिलेलं आहे. शेवटी ज्या पद्धतीनं नामुष्की आली सरकारवरती ती येणं साहजिकच होतं, कारण पाच जुलैला जो काही मोर्चा होणार होता तो ना भूतो ना भविष्य असा मराठी माणसाचा झाला असता, कारण त्याच्यामध्ये कोणीही येणार होतं. म्हणजे काय, मनसे होतीच होती, शिवसेना उद्धव ठाकरेंची होती, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीने उडी घेतली होती, त्याच्यानंतर काँग्रेस सुद्धा म्हटले आम्ही सुद्धा येऊ तुमच्यासोबत. मग हे सगळे एकत्र आले असते तर ते सरकारला नक्कीच परवडणार नव्हतं, म्हणून सरकारने हा जो काय प्लॅन केला. परंतु हे जी आर रद्द झाल्यामुळं मराठी माणसाची ताकद दिसली आणि मराठी माणसाने अशीच ताकद दाखवा तर आणि तरच आपल्याला येत्या काळामध्ये काही महत्व राहील, नाहीतर आपलं महत्व ऑटोमॅटिक कमी होताना दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनेल नेहमी अपडेटमध्ये राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.